बाल भारती वासाची कुंदापूर जवळच्या उंबाराच्या वाडी शिवानी राहायची आठ नऊ वर्षाची शिवानी होती भारी चतुर शाळा घर शेत व बाजार येथील मुले माणसे सगळे कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे सुट्टीमुळे सोबत शिवानी ही जायची शिवानी आई आईबाबांना हिशोबात मदत करायची बाजारात चक्कर मारायची आवडता उद्योग एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली मिठाई पाहत ती सहजच उभी होती हळवाई तिच्याकडे पाहत होता तो गल्ल्यावरून उठून शिवाईकडे आला ए मिली, चल पैसे काढ कसले पैसे मगापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे अहो पण मिठाईचा वास तर येणारच ना म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे पैसे दिलेच पाहिजे म्हणून हलवाई ओरडू लागला हळूहळू बघ्यांची गर्दी जमली काय माणूस आहे हा नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो वासाचे पैसे खोलात दिसतोय शिवानीला काहीतरी सुचले ठीक आहे थांबा मी पैसे घेऊन येते असे म्हणून गर्दीतून वाट काळत ती आई बाबा निघाली आई भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशांची थैली दे गं मला काग काय झालं कशाला पाहिजे अग आई ती एक गंमत आहे तू पण चल चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती वाट काळत त्या दोघी हलवायापाशी आल्या हातात पिढी चिल्लरची पिशवी शिवाजीने वाजवली एकदा दोनदा तीनदा खोळखूळ -खो, आवाज आला गर्दीतले लोक शांत होऊन एकत्र होते मिळाले पैसे कसले पैसे कुठे मिळाले अहो तुमच्याकडून मी काय घेतलं मिठाईचा मास, आवाज बरोबर की नाही बरोबर गर्दीतले लोक म्हणाले आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता शिवानी मात्र एटीत पेशेंट पीस घेऊन आई सोबत